अक्षय जवळ बस, इथं दिसतंय का बघ मी. नमस्कार, साथी न्यूज इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मलवडी या गावामध्ये आपण आहोत आणि मलवडी गावामध्ये असताना आज जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकाची अ, निवडणुका आणि प्रचाराची रणधुमाळी अतिशय जोरदारपणे सुरू आहे आणि वडगाव गावचे जगताप साहेब आहेत की अ, विविध विकास सोसायटीचे माजी चेअरमन आपण आहात आणि अनेक अ, चांगली सामाजिक कामे आपण केलेली आहेत. आत्ता काय वाटतंय, दत्ताबाप्पा अनपट असतील यांच्या मिसेस आहेत, त्याचबरोबर डॉक्टर संतोष अंकुश कारंडे हे सुद्धा उभे आहेत. काय वाटतंय तुम्हाला, कोणाचं पारडं जड राहील?
शंभर टक्केच अ, आमच्या जिल्हा परिषदेचा आणि पंचायत समितीचा उमेदवार भरघोस मताने विजय होणार आहे, यात काय शंका नाही. त्याच्या पाठीमागचंच कारण मुळात ते आमच्या महाराज साहेबांच्या विकास कामामुळे त्यांना असं काही अ, मतदान अ, मागण्यासाठी एवढी विशेष अ, प्रयत्न न करतासुद्धा महाराज कामाच्या महाराज साहेबांच्या कामाचा कामामुळे त्यांना भरघोस अशी मतं मिळतील यात काहीसुद्धा शंका नाही. हां, बोला.
अ, विकास कामं काय झालेत, काय वाटतं तुम्हाला आणि जनतेची काय मागणी आहे?
आता विकास कामे तरी आमच्याकडे भरपूर झाले, म्हणजे काय अ, त्यांनी कामच ठेवलं नाही मुळात. आता काय राहिलं असं सांगायचं सुद्धा काम ठेवलं नाही. जे काय मूलभूत आमच्या गरजा आहेत गावातल्या, रस्ता, अ, सम- मंदिर मंदिर पाण्याची सोय, सर्व काही त्यांनी अगदी असं आमचं गाव आता झालं आहे की आमच्या गावात कुठलीच आता उणीव सध्या तर शिल्लक नाही.
राजगटाच्या माध्यमातून विकास कामं झालीत असं तुम्ही सांगताय, जनतेला काय आव्हान करचाल?
जनतेला आम्ही एकच आव्हान करू, म्हणजे आमची गाव तर त्यांच्या पाठी शंभर टक्के आहेच, पण अजूनसुद्धा आतासुद्धा सर्व सर्व मिळून आम्ही अ, राजे गटाच्याच पाठीशी आहोत, यात काही शंका नाही.
नक्कीच आपण अ, युवकांना आवाहन केलं की अ, राजगटात जे उमेदवार आहेत त्यांना मतदान वर्गोस करा आणि त्यांना निवडून द्या सांगितलं. अ, श्री लक्ष्मण जगताप साहेब आपण आपल्यासोबत आहेत. आता आपण अ, वडगाव गावचं सामाजिक काम, त्याचबरोबर पंचकृषीमध्ये मध्ये सुद्धा लोक आपल्याला चांगल्या पद्धतीने ओळखत असतात. काय वाटतंय तुम्हाला, हे दोन उमेदवार समोर समोर आहेत, डॉक्टर संतोष कारंडे, धैर्यशील उर्फ दत्ताबाप्पा अनपट यांच्या पत्नी सारिकाताई या आहेत सध्या रिंगणामध्ये. काय वाटतंय, या निवडून येतील का यांचा विकास काम बोलेल?
शंभर टक्के ह्या निवडूनच येणार आहेत. आणि यांचा विकास कामाचं जर बोलायचं झालं तर हिंगणगाव गटात, सातारा जिल्हा परिषदमध्ये हिंगणगाव गटात इतकी कामे झाली आहेत की हे काम बोलण्यापेक्षा बापूंचं जे सामाजिक काम आहे या हिंगणगाव गटातील ते पूर्ण तळागाळापर्यंत आहेत. ग गोरगरीब जनतेला कुठं अडचण आली तर त्या अडचणीसाठी बापू शंभर टक्के धावून येतात. आणि त्यांच्या पश कामा काम मागणी करायला गेलं तर आपण कुठलाही नेता काय म्हणतो, तुमचं काम सांगा मी करतो. पण बापूंचा एक शब्द असा आहे की तुमचं काम सांगा, मी ते काम माझ्या पद्धतीनं पाठपुरावा करून करून घेतो. आतापर्यंत जेवढ्या नेत्यांना सांगितलं की आम्ही आता प्रस्ताव देतो की काम आम्हाला ह्या गोष्टीचं काम पाहिजे आम्हाला गावात, की आम्हाला ह्या रस्ता पाहिजे, तर तिथून शंभर टक्के बोललं जातं तुमचा प्रस्ताव द्या, त्या प्रस्तावानंतर आम्ही शिफारस करू, त्या काम त्यानंतरनं ते काम होईल. पण बापूंचा अनुभव पाच वर्षातला इतका आहे आम्हाला की काम आम्ही मागणी केली, त्या कामाबद्दल मागणी करताना कोणत्याही प्रकारचा एकही कागद आमच्याकडून त्यांना पाच वर्षात मागितला नाही. काम मंजूर झाल्यानंतर त्या कागदपत्राची पूर्तता आमच्या गावात आम्ही केली, पण काम मंजूर व्हायच्या अगोदर एकही कागद दिलेला नाही. पाच वर्षात आमच्या गावात इतकी काम ज जलजीवन मिशनचं काम मिशनचं काम झालेलं आहे. गावातील अंतर्गत कॉन्क्रीटीकरणाचे रस्ते झाले, दोन जिल्हा परिषद शाळे झाले झालेले आहेत. यू डी एसला आमच्या शाळेत तीन शिक्षक असताना सुद्धा बराच पाठपुरावा करून बापूंनी दोन वर्ग आमच्या गावात बसवलेले आहेत की गाव लहान आहे पण गावातील शाळेची गुणवत्ता बघता त्यातील म मुलांचा जो विकास आहे, शारीरिकदृष्ट्या विकास, मा मानसिकदृष्ट्या खेळात प प्रत्येक गोष्टीत शाळा आमची अग्रेसिव्ह आहे. ह्या गोष्टी सगळ्या लक्षात घेऊन बापूंनी त्या दोन खोली ब बसवले स्लॅबच्या. नंतरनं पूर्ण कॉन्क्रिटीकरण गावात पाच वर्षापूर्वीचं वडगाव आणि आत्ताचं चालूचं वडगाव बघितलं तर आत्ता माणूस बिन चपलीचा गावात असा हिंडू शकतो की खडाही लागू शकत नाही गावात कुठल्या पद्धतीने. परत पाणी झालं, पाचही शिवाला पाणी गेलेलं आहे. पिराचीवाडी, वडगाव, वाघोशी, कोराळं, मलवडी को कोणत्याही शिव आमचं प ग्रामपंचायतीचं पाणी राहिलं नाही. श सिंगल फेज लाईट असेल, बरेच दोन तीन दोन पिढ्या झालं काय गाव अर्धं गाव आमचं थ्री फेजलाच होतं. बापूंच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करून ते पूर्ण आम्हाला सिंगल फेज करून घेतलं. असं कोणतंच काम नाही की आम्ही बापूंना बोललो आहे आणि ते बापूंना आमचं काम केलेलं नाही. बाबांच्या मार्फत बराच विकास झाला. म्हणजे गावात ज्या मुली शाळेला जातात त्या मुलींना सगळ्यांना प्रयत्न करून की त्या मुली चालत जाऊ नयेत म्हणून की बाबा त्या पंचवीस सायकल वाटप केल्या. गावातील असे आमचे बरेच सामाजिक कार्यकर्ते आहेत की बाबा बाबांवर प्रेम करणारे आहेत. बाबांच्या मार्फत आमच्या गावात दूध विकास डेअरी माझी स्वतःची, ते कोणत्याही प्रकारचं शेतकऱ्यांचं शोषण केलं जात नाहीत.
इथून मागं भरपूर डेऱ्या आल्या की अशा डेऱ्या आहेत की ज्या दीड महिन्यानं पगार करायच्या, त्याच्या मागं लोकांना कुठला हिशोब नाही, ताळेबंद नाही, काय नाही. पण आत्ता माणूस दहा दिवसाचा ताळेबंद रोज तोंडपाठ ठेवतो. दहा दिवसाला पगार आला की त्यांना बोल, आणि ते पगाराचं असं सिस्टम आहे की कोणताही कूलर चालक पगार करत नाही. पगार करताना डायरेक्ट गोविंद डेअरी मार्फत शेतकऱ्यांचा थेट संबंध येतो. डेअरीनं ज्या शेतकऱ्यांचं दूध घेतलंय थेट शेतकऱ्यांनाच पगार सोडलेले आहेत आत्तापर्यंत. आणि बाबांच्या माध्यमातून वडगाव गावात इतका विकास झाला आहे की गावातील लोकांना ते मान्य करावंच लागेल. ते की माणसानं बोललं ही काम कुणी केलं तर ते आप न सांगता माणूस बोलणार की संजीव राजांच्या बाबांच्या माध्यमातून झालंय. बाबा गावात आमच्या इथून मागची परिस्थिती लहान असताना आम्ही बघितली, गावात टँकर यायच्या अगोदर जवळजवळ शंभर ते दीडशे डबे खाली सोडलेले असायचे दोराला लावून. टँकर पडस्तोवर दहा ते पंधरा मिनिटात पूर्ण टँकर खाली व्हायचा. आणि जे लोकांचे पाण्यासाठी माणसं डोळ्यातून पाणी काढायचे पाणी आणण्यासाठी, ती पाणी आता सर्व गावातल्या आमच्या शहरातनं फिरते. म्हणजे जे पाणी खांद्या होतं ते आता पाणी ते बांधावं आहे, आणि जे पाणी डोळ्यात होतं ते आता रानानं वाहते पाणी. त्यामुळं लोकांना ह्या गोष्टीची जाण ठेवली पाहिजे. महाराज साहेबांना आपल्या स्वतःच्या जीवाचं रान केलेलं आहे. त्या प्रत्येक कामासाठी त्यांना स्वतःचं रक्त आटवलंय. कुठल्या गोष्टी करता येतात, पैशानं बऱ्याच गोष्टी घेता येतात, पण ज्या वेळेला माणूस स्वतः ग्राउंड लेवलला काम करत असतो त्याची शारीरिक जडणघड शारीरिक झीज झालेली असते, मानसिक झीज झीज झालेली असते. इतक्या प्रयत्न म्हणजे माझा मित्र एक कोयना धरणाच्या इथलाच मित्र आहे माझा, आम्ही मुंबईला असताना बोललं तुमच्या इकडच्या महाराज साहेबांना मुळंच आमचं गाव इकडं खोपोली साईडला पुनर्वसन झालं आहे. पण त्या काय गावांमुळं फक्त आपल्या एवढ्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचा, दोन तालुके खंडाळा इथपर्यंत आपला विकास झालेला. त्यामुळे लोकांनी ह्या गोष्टीची जाणीव ठेवली पाहिजे. कोणत्याही प्रकारचं चुकीचं कुठं व्यक्त नाही केलं पाहिजे, स्वतः व्यक्त झालं पाहिजे. आत्ता ही जन निवडणूक ही ती जनतेनं हातात घेतलेली आहे. किती जरी लोक म्हणले की आम ह्या गावातून हे पदाधिकारी आला, काय गोष्टींचं वैयक्तिक आमच्याकडून पण चूक झाली, त्या चुकीचा आम्ही बाबांसोबत बोलून क्षमा मागून त्यांच्या समवेत आम्ही आता सध्याला आहे. आणि आमच्या गावातून जेवढ्या पद्धतीनं मतदान करता येईल जास्तीत जास्तच करणार आम्ही, त्यामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारची गैर केली जाणार नाही. डॉक्टर संतोष कारंडे यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्या वडिलांचं पण आम्ही बघितले लहानपणापासून, सामाजिक सामाजिक कार्यात त्यांचा भर भरपूर वाटा आहे. कुठल्या आमच्या शेजारी गावातील लहान गाव असली तरी त्यांना कधी अडचण आली तर त्यांना स्वतः कित्येक वेळा येऊन त्या अडचणी सोडवलेल्या आहेत. आणि त्यांचाच वारसा म्हणून संतोष डॉक्टर आहेत, त्यांना आत्ता बाबांना विश्वास देऊन उमेदवार दिले आहे. तरी आपल्या सर्व पंचक्रोशी म्हणजे सासवड पंचायत समिती गण सगळ्यांना सांगू इच्छित होतो की तळमळीनं सगळ्यांना ह्या गोष्टीसाठी लक्ष देऊन काम केलं पाहिजे. आपण ज्या प्रकारे आपल्या या पाच गावात कधी आपण कुठल्या पंचायत समिती उमेदवार कोण हे आपल्याला माहीतच नाही आतापर्यंत.
आपल्याला काय काम पडलं तरी आपण सासवडलाच गेलोय, बाप्पू हे आमचं काम आहे. पण आपला पंचायत समितीचा जो सदस्य कोण आहे हे आतापर्यंत आपल्याला कधीच कळला नाही की कधी आपल्यापर्यंत आला पण नाही. आणि ही गोष्ट लक्षात घेऊन आपण सर्वांनी डॉक्टरांच्या पाठीमागं उभं राहायचंय आणि त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यायचंय. अजून बरंच काय पण असं आहे, उमेदवारांबद्दल बोलायचंच नाही कुठल्या, पण आपल्याला अनुभव आहेत बऱ्याच लोकांना. आमच्या गावातले बरेच असे लोक आहेत, अनुभव आहेत की त्यांना अशा उमेदवारांना त्रास दिला की ते बोलूच शकत नाहीत, पण मतदानातनं शंभर टक्के करून दाखवणार, एवढंच माझं म्हणणं आहे, बाकी काही नाही.
नक्कीच अ, जनता ही सर्व काय बोलायचं ते मतदानातून बोलेल आणि जे काय करायचं ते मतदानातून करून दाखवेल. जा- जास्त काय बोलण्याची गरज नाही. जगताप साहेब, मला वाटतं आपण आपल्या थोडक्या शब्दामध्ये सर्व काय सविस्तर सांगून टाकलं. आता नवीन काय जास्त विचारायची गरज नाही. आपण सर्वजण साथी न्यूज चॅनलशी बोलला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.